नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर हा अर्थशास्त्राचा पहिला व्हिडिओ आहे. तर याच्यानंतरचे व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तर अर्थशास्त्राची संकल्पना याच्यामधले सुरुवातीला आपण अर्थशास्त्राच्या व्याख्या काय काय आहेत याच्याविषयी माहिती घेऊया. तर अर्थशास्त्र हा जो शब्द आहे त्यालाच इकॉनॉमिक्स असं इंग्लिशमध्ये म्हणतात. हा मूळ ग्रीक शब्द आयकोनोमिया या शब्दापासून आलेला आहे. म्हणजे ग्रीक शब्द कोणता आहे? आयकोनोमिया. त्याचा अर्थ काय होतो? तर कौटुंबिक व्यवस्थापन असा या शब्दाचा अर्थ होतो. पॉल सॅम्युअल्स यांनी अर्थशास्त्राचे वर्णन सामाजिक शास्त्राची राणी असं केलेले आहे. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. पॉल सॅम्युअल्स असे बोलले होते की अर्थशास्त्र हे काय आहे? सामाजिक शास्त्राची राणी आहे. अर्थशास्त्र एक सामाजिक शास्त्र आहे. ते सेवा उत्पादनाच्या निर्मितीच्या आणि वितरण आणि वापर याविषयीची माहिती देत असते. यांना आपण आर्य चाणक्य असं म्हणून सुद्धा ओळखतो. त्यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिला होता. याच्यामध्ये त्यांनी राजकारण, तत्त्वज्ञान व अर्थशास्त्राचे अनेक महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत. तर आर्य चाणक्य यांचा अर्थशास्त्र हा ग्रंथ लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कौटिल्य यांचा मत असं होतं की अर्थ म्हणजे संपत्ती आणि शास्त्र म्हणजे विज्ञान असं ते म्हणत असत. आणि अर्थशास्त्र याला ते काय म्हणत तर संपत्तीचे संपादन आणि व्यवस्थापन असं त्यांनी व्याख्या केलेली आहे. ॲडम स्मिथ यांना आधुनिक अर्थशास्त्राचे जनक असं म्हणून ओळखले जाते. संपत्तीविषयक व्याख्या त्यांनी 1776मध्ये केली होती आणि राष्ट्राची संपत्ती या ग्रंथात त्यांनी ती मांडली होती. त्यालाच इंग्लिशमध्ये An Inquiry into the Nature and Cause of the Wealth of Nation असं नाव त्यांनी ग्रंथाला दिलेलं होतं. ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्र हे संपत्तीचे शास्त्र आहे असं म्हटलेलं होतं. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राची व्याख्या केली होती. त्यांनी अर्थशास्त्राची मूलतत्वे या पुस्तकामध्ये ती व्याख्या केली होती आणि हे पुस्तक 1890 साली त्यांनी प्रकाशित केलेलं होतं. त्याच्यानंतर लिओनेल रॉबिन्स यांनी अर्थशास्त्राचे स्वरूप व महत्त्व हे पुस्तक प्रकाशित केले. त्यात त्यांनी अर्थशास्त्राची दुर्मिळतेवर आधारित व्याख्या सांगितलेली होती. तर यानंतर आपण अर्थशास्त्राच्या शाखा यांच्याविषयी माहिती घेऊ. तर सर रॅग्नर फ्रिश यांनी 1933मध्ये अर्थशास्त्र जे आहे त्याच्या दोन शाखा सांगितलेल्या होत्या किंवा त्याची दोन शाखामध्ये विभागणी केली होती. त्याच्यातलं पहिलं होतं सूक्ष्म अर्थशास्त्र, त्यालाच ग्रीक शब्द आहे मायक्रोस, आणि दुसरा त्यांनी सांगितलं होतं स्थूल अर्थशास्त्र, त्याला त्यांनी ग्रीक शब्द मॅक्रॉस असा वापरलेला होता. हे दोन पॉईंट लक्षात राहू द्या.
तर सूक्ष्म अर्थशास्त्र याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर सूक्ष्म अर्थशास्त्र, सूक्ष्म म्हणजे काय तर लहान. सूक्ष्म अर्थशास्त्रात त्यांच्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. म्हणजे याच्यात काय अभ्यास करतात तर वैयक्तिक घटकाचा अभ्यास केला जातो. त्याच्यामध्ये काय येतं मग, कुटुंब असेल, कामगार असेल, फर्म असेल एखादी किंवा एखादा उद्योग असेल, याचा अभ्यास याच्यामध्ये केला जातो. त्याला मायक्रो इकॉनॉमिक्स असं म्हणतात. त्याच्यानंतर स्थूल अर्थशास्त्र एक आहे, त्याला मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणून ओळखले जाते. तर स्थूल म्हणजे काय तर मोठे किंवा एकूण असा त्याचा अर्थ होतो. तर या अर्थाहूनच आपल्याला समजतं की याच्यामध्ये एकूण घटकाचा काय केला जाईल, अभ्यास केला जाईल. त्याच्यामध्ये एकूण रोजगार असेल किंवा राष्ट्रीय उत्पन्न असेल किंवा उत्पादन, एकूण गुंतवणूक किती झाली याची माहिती असेल, एकूण बचत काय झाली, एकूण उपभोग आणि एकूण पुरवठा, एकूण मागणी, सामान्य किंमत पातळी इत्यादींचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्रामध्ये केला जातो. अर्थव्यवस्था म्हणजे काय याविषयी आपण माहिती घेऊ. त्याच्या अगोदर आर्थिक व्यवहार म्हणजे काय आपण पाहू. तर आर्थिक व्यवहार म्हणजे काय, उत्पादन, विभाजन, विनिमय आणि उपभोग या चार प्रकारच्या व्यवहारांना आर्थिक व्यवहार असं म्हटले जाते. तर अर्थव्यवस्था म्हणजे काय तर वरील चार प्रकारच्या व्यवहारांशी संबंधित संस्था, संघटना यांच्या एकत्रीकरणातून जी व्यवस्था निर्माण होते तिला काय म्हणतात, अर्थव्यवस्था असे म्हणतात. आता आपण अर्थव्यवस्थेचे प्रकार पाहूयात. तर अर्थव्यवस्था म्हणजे काय आपण पाहिलं, त्याच्यानंतर त्याचे प्रकार कोणते कोणते पडतात हे पाहू. तर त्याचे प्रकार दोन प्रकारे पाडले जातात. पहिल्यामध्ये उत्पादन साधनांच्या मालकीनुसार त्याचे प्रकार पडतात आणि दुसरं विकासाच्या अवस्थेनुसार त्याचे प्रकार पाडले जातात. तर पहिले आहेत उत्पादन साधनांच्या मालकीनुसार. त्याच्यामध्ये पहिला प्रकार काय आहे तर भांडवलशाही अर्थव्यवस्था, ती कशी असते याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था असे तीन उत्पादन साधनांची मालकी कशी ठरते याच्यावरून पडणारे प्रकार आहेत. त्याच्यानंतर विकासाच्या अर्थव्यवस्थेनुसार काय प्रकार पडतात तर विकसित अर्थव्यवस्था आणि विकसनशील अर्थव्यवस्था असे दोन प्रकार त्याचे पडतात. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर उत्पादन साधनांच्या मालकीनुसार जे काही प्रकार पडतात त्याच्याविषयी माहिती घेऊ. भूमी, श्रम, भांडवल आणि उद्योजकता यांना उत्पादनाची साधने असं म्हटलं जाते. तर उत्पादनाची साधनं काय असतात, कोणाकडे भूमी आहे, जमीन आहे, त्याला आपण उत्पादनाचं साधन म्हणू शकतो. एखादा श्रम करून पैसे मिळवत असेल, त्याच्यानंतर काहीतरी भांडवल गुंतवून पैसे मिळत असेल किंवा उद्योजकतेतून मिळत असेल, ही सर्व काय आहेत उत्पादनाचे साधनं आहेत. या साधनांच्या मालकीच्या आधारावर अर्थव्यवस्थेचे खालील प्रकार पाडले जातात. यातला पहिला प्रकार आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था. तर भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा अर्थ काय आहे याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर उत्पादनांची साधने जी असतात ती सर्व खाजगी मालकीची असतात. म्हणजे भांडवलशाहीमध्ये काय असते तर उत्पादनाची सर्व साधने खाजगी मालकीची असतात. त्याच्यानंतर वस्तू आणि सेवांचे उत्पादनसुद्धा खाजगी भांडवलदारामार्फतच केले जाते आणि वस्तू आणि सेवांच्या किमती बाजार यंत्रणेद्वारे ठरत असतात. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तर उत्पादनाचे साधनं खाजगी असतात, त्याच्यानंतर भांडवलसुद्धा काय खाजगीच असतं आणि याच्या किमती कुठं ठरतात तर बाजार यंत्रणेद्वारे ठरत असतात. म्हणजे बाजारात गेल्यानंतर तिथं भाव ठरत असतो.
आता भांडवलशाहीचे वैशिष्ट्ये आपण पाहूया. तर इथं काय असते, उत्पादन साधनाची जी मालकी असते ती खाजगी असते आणि हेच याचं मूलभूत वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर इथं व्यवसाय निवडण्याचं स्वातंत्र्य असते, म्हणजे खाजगी व्यवसाय असल्यामुळं त्याच्या आवडीनुसार व्यवसाय तो निवडू शकतो. त्याच्यानंतर इथं ग्राहकाच्या पसंतीनुसार वस्तू व सेवांचे उत्पादन करण्यात येते. त्यामुळे इथे ग्राहक सार्वभौम ठरत असतात, म्हणजे ग्राहकाला ज्या वस्तू आवडतात त्याचंच इथं उत्पादन केले जाते. त्याच्यानंतर बाजारपेठेमध्ये स्पर्धेस वाव असतो. इथं बाजारपेठ जी असते तिथं स्पर्धा करता येते. नफा मिळवण्याच्या उद्देशानेच इथं उत्पादन केलं जातं, म्हणजे खाजगी व्यवसाय असल्यामुळं याचा एकमेव उद्देश काय असतो तर नफा मिळवणे. त्याच्यानंतर वस्तू सेवांच्या किमती बाजारातील मागणीनुसार ठरत असतात, म्हणजे बाजारात ज्या वस्तूला मागणी जास्त आहे त्याच्याच किमती वाढत असतात आणि पुरवठ्याच्या आधारे सुद्धा ठरतात. म्हणजे एखाद्या वस्तूचा पुरवठा कमी झाला तर त्याची काय होणार, किंमत वाढणार आणि पुरवठा जास्त झाला की किंमत कमी होणार. त्याच्यामुळं किमती बाजारातील मागणी आणि पुरवठ्याच्या आधारे इथं ठरत असतात. किमती मुक्तपणे ठरतात आणि सरकारी हस्तक्षेपापासून इथं मुक्त असतात, म्हणून याला मुक्त अर्थव्यवस्था असं म्हणल्या जाते. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. फ्री इकॉनॉमी म्हणून कशाला ओळखल्या जाते, भांडवलशाही अर्थव्यवस्थेला ओळखल्या जाते. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. आता आपण भांडवलशाहीचे दोष पाहू. तर दोषामध्ये तेजी मंदीचे चक्र इथं येत राहतात, म्हणजे व्यापार करत असताना तेजी मंदीचे चक्र येत राहतात. तेजी तिथं काय होते तर किंमत वाढ होते आणि मंदीमध्ये काय होते तर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत असते. नफा कमविणे हेच उद्दिष्ट असल्यामुळे इथं काय गरिबी, बेरोजगारी, कामगार कल्याण, पर्यावरण इत्यादी बाबीचा विचारच केला जात नाही. त्याच्यानंतर आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण होऊन इथं विषमता निर्माण होत असते, म्हणजे श्रीमंत अधिक श्रीमंत होत जातात आणि गरीब अधिक गरीब होत जातात. त्याच्यानंतर चैनीच्या आणि निमचैनीच्या वस्तूंचा व्यापार येथे वाढत असतो. आता यातली आहे दुसरी समाजवादी अर्थव्यवस्था. तर समाजवादी अर्थव्यवस्थेचा अर्थ काय आहे तर उत्पादनांची साधने ही सरकारी किंवा सार्वजनिक मालकीची असतात. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर वस्तू आणि सेवांचे उत्पादन विभाजन सरकारमार्फत केलं जाते, म्हणजे समाजवादी आलं की सरकारीच आलं असा लक्षात तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर याचे वैशिष्ट्य काय असतात तर सरकार इथं सर्व गोष्टी नियंत्रित करत असते. सरकारच आवश्यक असणाऱ्या वस्तू पुरवित असते, लोकांसाठी गरजेच्या वस्तू तिथं देत असते आणि त्याच्यामुळं काय होतं तर लोकाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या मिळत असतात. याचे दोष काय आहेत तर व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप इथे होत असतो आणि राज्यकर्त्यांची हुकुमशाही निर्माण होण्याची शक्यता इथं मोठ्या प्रमाणात असते. कार्यक्षमता व उत्पादन क्षमता कमी इथे होत असते, कारण प्रत्येक गोष्ट सरकार कंट्रोल करत असतं. सरकार गरीब लोकांचा विचार करून मोठ्या प्रमाणात उत्पादन गरिबांनाच देत असतं, मोठ्या लोकांचं पैसे घेऊन. त्यामुळे इथं काय होते, कार्यक्षमता आणि उत्पादन क्षमता कमी होते आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा इथं लोप होतो. एवढे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता. व्यवस्था असणारे आता देश कोणते आहेत तर रशियामध्ये मोठ्या प्रमाणात सरकार प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवत असते. त्याच्यानंतर दुसरा देश आहे चीन.
राजकीयदृष्ट्या साम्यवादी पण आर्थिकदृष्ट्या हा भांडवलशाही देश आहे. म्हणजे राजकीय बाबी तिथं अजूनही सरकारच नियंत्रित करते. त्याच्यानंतर क्युबा, उत्तर कोरिया मोठ्या प्रमाणात समाजवादी देश आहेत. उत्तर कोरियामध्ये तर आताही राजेशाही असल्यामुळे तिथं काय केलं जातं, मोठ्या प्रमाणावर लोकांना नियंत्रित केलं जातं, त्यामुळे ती साम्यवादी अर्थव्यवस्था आहे. अर्थव्यवस्थेचा तिसरा प्रकार आहे मिश्र अर्थव्यवस्था. याचा अर्थ काय होतो, भांडवलशाही आणि समाजवाद या दोन्ही अर्थप्रणालीमधील दोष टाळून चांगल्या गुणांचा समन्वय इथं केला जातो. म्हणजे भांडवलशाही आणि समाजवादातले दोष टाळून इथं स्वीकार केला जातो. मिश्र अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सहअस्तित्व असते. म्हणजे इथं सार्वजनिकसुद्धा असतात, म्हणजे सरकारसुद्धा काही गोष्टी इथं कंट्रोल करतं आणि खाजगी क्षेत्रातसुद्धा वाव असतो. मग याचे वैशिष्ट्य काय आहेत, तर मिश्र अर्थव्यवस्थेत वस्तू सेवांचे उत्पादन कार्य सरकार खाजगी क्षेत्रामार्फत घडवून आणले जाते. म्हणजे वस्तू आणि सेवांचे उत्पादन इथं कार्य सरकारसुद्धा करतं आणि खाजगी क्षेत्रसुद्धा करत असतं. काही वस्तू सेवांच्या उत्पादनावर सरकारची पूर्ण मक्तेदारी असू शकते. जसं भारतामध्ये रेल्वेचा सर्व कारभार काय करतं तर सरकारच पाहतं, अशा काही गोष्टीमध्ये मक्तेदारी सरकारची सुद्धा असू शकते. आताची जी अर्थव्यवस्था आहे तर ती कोणती अर्थव्यवस्था आहे, मिश्र अशी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे भारतामध्ये सरकार काय करत असतं, काही गोष्टी करत असतं आणि इथं खाजगी व्यवसायातसुद्धा वाव आहे, त्याच्यामुळे ती काय आहे तर मिश्र अर्थव्यवस्था आहे. भारताने स्वातंत्र्यानंतर मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार करून आर्थिक नियोजनाच्या माध्यमातून आर्थिक विकासाची प्रक्रिया सुरू केली होती. भारताच्या मिश्र अर्थव्यवस्थेचा आराखडा मूलतः भांडवलशाहीवर आधारलेला आहे. म्हणजे इथं जरी सरकार काही गोष्टी करत असलं तरी मूलतः भांडवलशाही इथं आहे. म्हणजे लोकांना स्पर्धा करण्यास वाव आहे, खाजगी व्यवसाय करण्याससुद्धा इथं वाव दिला जातो. 1991च्या आर्थिक सुधारणापासून मात्र भारतीय अर्थव्यवस्थेचा प्रवास कसा चालू आहे तर मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे होत आहे. म्हणजे 1991 नंतर ज्या काही आर्थिक सुधारणा झाल्या त्याच्यानंतर भारत काय होत आहे तर मोठ्या प्रमाणात मुक्त अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत आहे. आता अर्थव्यवस्थेचे विकासाच्या अवस्थेनुसार काही प्रकार पडतात तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर विकासानुसार पहिला प्रकार कोणता आहे तर विकसित अर्थव्यवस्था. मग विकसित अर्थव्यवस्था काय असते याविषयी माहिती घेऊ. तर या अर्थव्यवस्थेत दरडोई राष्ट्रीय उत्पन्नाचे प्रमाण अधिक असते. म्हणजे इथं काय असते, दरडोई राष्ट्रीय उत्पन्न मोठ्या प्रमाणात असते. औद्योगिकरण, शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं असते. इथं औद्योगिकरण होतं, शहरीकरण मोठ्या प्रमाणात होतो आणि प्रत्येक व्यक्तीचा जे काही उत्पादन असते ते खूप मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यानंतर उच्च प्रमाणात साक्षरता असते. त्याच्यानंतर जन्मदर व मृत्यूदर घटता असतो. म्हणजे इथं काय जन्मदर आणि मृत्यूदर कमी होत असतो आणि उच्च प्रमाणात साक्षरता इथं असते.
मग असे देश कोणते आहेत? तर USA, त्यालाच अमेरिका म्हणू शकता, फ्रान्स आहे, जपान आहे, UK आहे, ऑस्ट्रेलिया आहेत. हे सर्व देश काय आहेत? तर विकसित देश आहेत. त्याच्यानंतर विकसनशील अर्थव्यवस्था हा एक प्रकार पडतो. तर याच्यामध्ये दरडोई उत्पन्नाचे अल्प प्रमाण असते. म्हणजे दरडोई उत्पन्न कसं असते? तर अल्प प्रमाणात असते. साक्षरता कमी असते, लोकसंख्या वाढीचा दर उच्च असतो. उदाहरणार्थ भारताची अर्थव्यवस्था, तिथं साक्षरता कमी आहे आणि लोकसंख्या भरमसाठ वाढत आहे. इथं कृषी क्षेत्राचं प्राबल्य आणि औद्योगिकरण कमी असते. म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये काय असते? तर कृषी क्षेत्र मोठ्या प्रमाणात उत्पादन करत असते आणि औद्योगिकरण कमी असते. भारताची अर्थव्यवस्थाही तशीच आहे. मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्राचं प्राबल्य म्हणजे 50% उत्पादन अजूनसुद्धा कृषी क्षेत्रातूनच इथं येत असतं. त्याच्यामध्ये आता विकसनशील देश कोणते आहेत? तर भारत आहे, आफ्रिका आहे, श्रीलंका आहे. हे देश कसे आहेत? विकसनशील अर्थव्यवस्था आहेत. आतापर्यंत आपण अर्थव्यवस्थेचे प्रकार पाहिले होते. आता आपण अर्थव्यवस्थेचे क्षेत्र कोणते कोणते आहेत ते पाहू. तर अर्थव्यवस्थेचे क्षेत्राचं वर्गीकरण दोन आधारावर केले जाते. पहिलं एक मालकीनुसार आणि दुसरं व्यवसायानुसार. तर त्याच्याविषयी माहिती आपण डिटेलमध्ये घेऊयात. मालकीनुसार अर्थव्यवस्थेचे क्षेत्र कोणते कोणते असतात ते पाहू. तर चार क्षेत्र मालकीनुसार असतात. त्याच्यामध्ये पहिलं असतं सार्वजनिक क्षेत्र. सार्वजनिक क्षेत्र म्हणजे काय? तर सरकारमार्फत चालविले जाणारे सर्व उद्योग उपक्रम यांचा समावेश या क्षेत्रामध्ये करतात. त्याच्यामध्ये सरकारी मालकी, व्यवस्थापन आणि नियंत्रण असतं. म्हणजे इथं सरकारच सर्व मालकीसुद्धा असतं आणि नियंत्रणसुद्धा करत असतो. तर भारतातील काही उद्योग तसे आहेत. उदाहरणार्थ रेल्वे आहे, शस्त्रास्त्रे आहे, दूरदर्शन आहे, पेट्रोलियम आहे. हे सर्व उद्योग सध्याला सरकारच नियंत्रित करत असतं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे खाजगी क्षेत्र. मग खाजगी क्षेत्रामध्ये काय येतं? ज्यातील उद्योग व्यवसायावर खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाची मालकी आणि नियंत्रण असते त्याला खाजगी क्षेत्र म्हणतात. त्याचा वैयक्तिक लाभ मिळविणे हे खाजगी क्षेत्राचं मूलभूत उद्दिष्ट असतं. म्हणजे लाभ मिळवणं हे मुख्य उद्दिष्ट असतं. त्याच्यानंतर कृषीपूरक उद्योग, लघु उद्योग, घाऊक उद्योग, किरकोळ व्यापार हे सर्व काय येतात? खाजगी क्षेत्रामध्ये येतात. त्याच्यानंतर संयुक्त क्षेत्र काय असतं? तर या उद्योग व्यवसायावर सरकार तसेच खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाची मालकी व व्यवस्थापन किंवा नियंत्रण असतं. तर याला संयुक्त क्षेत्र असं म्हणतात. त्याच्यानंतर चौथा आहे सहकारी क्षेत्र. आता सहकारी क्षेत्र काय आहे त्याच्याविषयी माहिती पाहू. तर सहकारी क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्राचाच हा एक उपप्रकार आहे. सहकार काय आहे? तर खाजगी क्षेत्राचाच एक उपप्रकार आहे. याच्यामध्ये सहकारात मालकी खाजगीच असते, पण व्यक्तीऐवजी समूहाची असते. म्हणजे खाजगी क्षेत्राचं कसं असतं? व्यक्तीची मालकी असते, पण इथं काय असते? तर समूहाची मालकी असते. एवढाच एक फरक आहे. सहकाराची वैशिष्ट्ये काय आहेत? तर सभासदाने आणलेले भांडवल कितीही असले तरी त्याला एक सभासद एक मत या तत्वानेच सहकारी संस्थांचा कारभार चालत असतो. म्हणजे एक सभासद कितीही भांडवल असेल तरी एक मत देऊ शकतो.
आता अर्थव्यवस्थेचे व्यवसायानुसार काही प्रकार पडतात तर ते पाहू. तर यानुसार 5 प्रकार याचे पडत असतात. तर पहिला प्रकार काय आहे? प्राथमिक क्षेत्र. मग प्राथमिक क्षेत्रामध्ये काय येते? कृषी संलग्न व्यवसाय, जंगल संपत्ती, खाणी खनिज आणि उत्पादने यांचा समावेश प्राथमिक क्षेत्रामध्ये होतो. मग कृषी क्षेत्राचे संलग्न व्यवसाय कोणते असतात? पशुसंवर्धन असेल, मत्स्य व्यवसाय असेल, रेशीम उत्पादन असेल, याचा समावेश प्राथमिक क्षेत्रात होतो. त्याच्यानंतर जलसंपत्ती याच्यावरचे व्यवसाय, खाणी खनिज आणि उत्पादने, त्याच्यामध्ये कोळसा असेल, पेट्रोलियम असेल, लोह खनिज असेल, याचे उत्खनन जे काही करतात ते सर्व प्राथमिक क्षेत्रामध्ये येतात. त्याच्यानंतर द्वितीय क्षेत्र काय असतं? तर याच्यामध्ये उद्योग क्षेत्राचा समावेश होतो. या क्षेत्रात प्राथमिक क्षेत्रातून प्राप्त वस्तूवर प्रक्रिया करून दुसऱ्या प्रकारच्या वस्तू तयार केल्या जातात. आता उदाहरणार्थ शेतीमध्ये एखादा गहू उत्पन्न झाला आणि त्याला मार्केटमध्ये आणून दळून जर विकलं तर ते काय झालं? तर उद्योग क्षेत्रामध्ये आलं. म्हणजे प्रक्रिया करणारे जे काही घटना असतात किंवा घटक असतात त्याला उद्योग म्हणतात. कारखानदारी, विनिर्माण, बांधकाम, वीज निर्मिती, पाणी पुरवठा इत्यादी व्यवसायाचा याच्यामध्ये समावेश होतो. म्हणजे कोणताही कारखाना असला की त्याचा समावेश कशात येतो? द्वितीय क्षेत्रामध्ये. आणि शेतीतून उत्पादन होतं त्याचा प्राथमिक क्षेत्रामध्ये. त्याच्यानंतर तृतीय क्षेत्र आपण पाहू तर याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? प्राथमिक आणि द्वितीय क्षेत्रांना पूरक असणाऱ्या सेवांचा समावेश याच्यामध्ये होतो. म्हणजे तृतीय क्षेत्र म्हणलं की सेवा आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. मग प्राथमिक आणि द्वितीय यांना सेवा याच्यामार्फत पुरवल्या जातात. या क्षेत्रात सेवा क्षेत्र असेही म्हणतात. सेवा क्षेत्रामध्ये व्यापार, वाहतूक, दळणवळण तसेच संरक्षण, प्रशासकीय, व्यावसायिक, सामाजिक याबरोबरच विविध वैयक्तिक सेवांचाही समावेश होत असतो. त्याच्यानंतर चतुर्थ क्षेत्र कोणतं आहे? तर या क्षेत्रात उच्च बुद्धिक क्षमतेचा वापर ज्या व्यवसायामध्ये केला जातो त्याचा समावेश होतो. मग हे व्यवसाय उच्च ज्ञानाशी संबंधित असतात. त्यांचा संबंध संकल्पनाची निर्मिती, संशोधन व विकास यांच्याशी असतो. म्हणजे R&D जे काही आहे ते सर्व कशात येतं? तर या चतुर्थ क्षेत्रामध्ये येतो. एखादं संशोधन करणं असेल किंवा नवीन शोध लावणं असेल याचा याच्यामध्ये समावेश होतो. उदाहरणार्थ सॉफ्टवेअरचा विकास करणं, कर प्रबंधक, म्युच्युअल फंड, पोर्टफोलिओ प्रबंधक, संख्याशास्त्रज्ञ यासारख्या उन्नत सेवांचा समावेश याच्यामध्ये करण्यात येतो. त्याच्यानंतर पंचक्षेत्र एक लास्टचं क्षेत्र आहे. याच्यामध्ये काही तज्ज्ञ पंचक्षेत्रात चतुर्थ क्षेत्राचाच हिस्सा असल्याचं म्हणतात. याच्यानंतर याच्यात काय येतो? तर या क्षेत्रात समाजातील अर्थव्यवस्थेतील सर्वोच्च स्तरातील निर्णय प्रक्रियेचा समावेश होतो. Highest level of decision making. यात सरकार, विज्ञान, विद्यापीठे, गैरसरकारी संस्था, आरोग्यसेवा, संस्कृती, प्रसारमाध्यमे इत्यादी क्षेत्रातील उच्चस्तरीय कार्यकारी संचालक व अधिकाऱ्यांचा समावेश केला जातो. तर याच्यातले सर्व महत्त्वाचे पॉईंट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले.